नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यामध्ये पाटण सांगवीजवळच वाकोडी गावामध्ये 1200 वर्ष जुने पुरातन शिवमंदिर आहे. या मंदिराची परिसरामध्ये मोठी ख्याती असून श्रावण मासात भाविकांची मांदियाळी दिसून येते. आता या मंदिरात श्रावण मासानिमित्त 1.25 दिवसांची अखंड ज्योत आणि 12 प्रहर घंटानाद तसेच बालभोजन ट्रस्टीधारा सुरू आहे. मंदिराचा कळस हा जीर्ण होत असून त्याचा जीर्णोद्धार व्हावा आणि स्वागत महाद्वार बांधकाम, परिसर सौंदर्यीकरण, सिमेंट रोड, रंगरंगोटी इत्यादी कार्य करण्याचा मानस पंच कमिटीने हाती घेतला असून समस्त गावकरी, दानदाते, भक्तगण यांच्या सहकार्यातून हे कार्य संपन्न होण्यासाठी आवाहन करण्यात आलंय.
ओके.
मदनकर साहेब, आपण या मंदिराचे विश्वस्त अध्यक्ष आहे, तर या मंदिराबद्दल आपण माहिती द्या ना.
या मंदिराच्या संबंधात माहिती अशी आहे की हे मंदिर साधारणतः 1200 ते 1400 वर्षापूर्वीचं आहे. आता आम्ही 1200-1400 कसं म्हणतो? आपण जिथे शूटिंग चालू आहे इथे एक बेल होती अष्टधातूची, त्या बेलवर लिहिलं होतं इसवी सन 1294 पूर्व. त्याच्यामुळे हे मंदिर नक्कीच 1200-1400 वर्षापूर्वीचं आहे. दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, इथे जे लिंगपिंड दिसतात याच्यावर रक्ताचे डाग आहेत. त्याची आख्यायिका अशी आहे की आमच्या इथे आजपासून साधारणतः 400 वर्षापूर्वी हिमालयातून गंगागीर नावाचे एक महाराज आले. आल्याच्यानंतर त्यांनी गावातील लोकांना बोलावलं की मला इथे अभिषेक करायचा आहे, मला 7 दिवस कोणी त्रास देऊ नका. लोक तयार झाले. त्यांनी आपल्यासोबत जे काही पूजेचं साहित्य त्यांना पाहिजे होतं ते पूजेचं साहित्य घेऊन आतमध्ये बसले आणि आतून त्यांनी दार लोटून दिलं. नंतर काय झालं, एक दिवस झाला, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, चौथ्या दिवशी लोकांचा संयम सुटला. लोकांना वाटलं महाराज आतमध्ये गेले तर अजून काही बाहेर येऊन नाही राहिले, मग काय करत आहे महाराज, काय करून राहिले आतमध्ये, म्हणून त्यांनी दार ठोकलं. दार ठोकल्याच्या नंतर महाराजांनी काही दार उघडलं नाही. त्याच्यानंतर अक्षरशः लोकांनी दार तोडलं. जसं दार तोडलं तसंच त्यांचा संत म्हटलं म्हणजे ते आलं, त्यांचा राग एकदम अनावर झाला. त्यांनी आपल्या बाजूचं त्रिशूल घेतलं, गळा कापला आणि आपल्या हाताने रक्त त्या पिंडेवर वाहून दिलं आणि तिथेच गतप्राण झाले. तेव्हापासून त्या रक्ताचे डाग आणखी काय.
अच्छा, तर रत्नाच्या डागाचा महाराजाचा विषय झाला, पण हे मंदिर पुरातन आहे, या संदर्भात काय चमत्कार आहे आणि पुढील दिशा यांची काय आहे?
या मंदिराचे चमत्कार आता मी माझ्या तोंडाने सांगण्यापेक्षा इथे अख्ख्या महाराष्ट्रातून लोक येतात, फार दुरून दुरून लोक येतात, एक वेगवेगळे भक्त येतात. महाशिवरात्रीला फार मोठी यात्रा असते, श्रावण महिन्यामध्ये दर एक महिना सतत यात्रा असते, नागपंचमीला यात्रा असते आणि दर सोमवारी लोक जाणं येणं चालू राहतात. ते जेव्हा मी बसतो इथे तेव्हा लोक सांगतात वेगवेगळ्या आपापल्या पद्धतीने ज्यांना परमेश्वर जसा दिसला त्या पद्धतीनं त्यांचे अनुभव आहे. कोणाला मूलबाळ नव्हते त्यांना मूलबाळ झाले, कोणाला नोकऱ्या लागत नव्हत्या त्यांना नोकऱ्या लागल्या, कोणाला शेतीचं उत्पादन होत नव्हतं. म्हणजे ज्यांना ज्या पद्धतीची त्याची जशी भावना आहे त्या पद्धतीने त्यांनी जसे देवाची पूजा अर्चा केली त्या हिशोबाने देव प्रत्येकाला पावला, यात काही शंका नाही.
यादवरावजी कान्होळकर साहेब, आपण या वाकोडी गावामध्ये राहता.
हो.
आपला परिचय आणि या मंदिराचं वैशिष्ट्य.
मी यादवराव कान्होलकर या मंदिराचा विश्वस्त आहे. या मंदिराचे मदनकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सन 1200 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. त्यानंतर अनेक साधू संत या ठिकाणी हिमालयातून, महाराष्ट्रातून, समस्त भारतातून, इतकंच नव्हे तर या ठिकाणी वाकीला ज्यांचं संस्थान आहे ताजुद्दीन बाबा, ते सुद्धा या ठिकाणी तपश्चर्याला येऊन गेले. टाकळी येथील ख्यातनाम भन्साळी महाराज होते, ते सुद्धा या ठिकाणी तपश्चर्याला येऊन गेले, असे पुरातन लोक सांगतात. तर या ठिकाणी येणारे भक्त आपली मनोकामना व्यक्त करून भोलेनाथ त्यांची मनोकामना पूर्ण करतात आणि भक्तांच्या आस्थेचं हे ठिकाण आहे, ध्यानधारणेचं हे ठिकाण आहे असं समजून समस्त परिसरातून भक्तगण या ठिकाणी आपली मनोकामना पूर्ण करतात.
हे शिवमंदिर आहे आणि या शिवमंदिरामध्ये कोणत्या दिवशी यात्रा भरते, कोणत्या दिवसाला महत्व आहे?
विशेष सुरुवातीपासून महाशिवरात्री पर्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते या ठिकाणी पुरातन काळापासून. त्यानंतर नागपंचमी पर्व आहे, श्रावण मासाचा पर्व आहे, दुर्गा महोत्सव आहे, अशा विशिष्ट सण त्योहाराच्या निमित्ताने या ठिकाणी यात्रा भरत असते. लोक दुरून दुरून येतात. आणि आता मंदिराचं जे जीर्णोद्धार आहे, आमच्या ट्रस्टीच्या माध्यमातून मदनकर साहेबांनी पुढाकार घेऊन ट्रस्टीचं हे बांधकाम आहे, काही शासकीय निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. विशेष प्रकारचं बांधकाम या ठिकाणी आहे. नवनाथाचं आम्ही सप्तऋषीचं मंदिर मागच्या वर्षी या ठिकाणी सप्तऋषी बसवून आणि ते मंदिर या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे.
हे मंदिरासाठी काही लोकांनी मदत दिली आहे का?
गावकरी लोक, भक्तगण लोक आपले इच्छेनुसार, शक्तीनुसार दानधर्म या ठिकाणी करत असते. त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी हे मंदिर उभारण्यात येत आहे.
हे मंदिर कधीपर्यंत पूर्ण होईल?
जवळपास आता 2025 आहे. कमीत कमी याला सभागृह पकडलं, कळसाचं काम तर यावर्षी पूर्ण होऊन जाईल, पण सभागृहाचं काम जवळजवळ 2030 पर्यंत पूर्णत्वात जाईल.
सर, आपलं पूर्ण नाव आणि या एरिया संदर्भात माहिती, यात्रा कधी भरते, मंदिराचा काय पुनरुक्ती काय असा विषय आहे, काय काय होणार आहे आणि तुमची काय मनोकामना आहे या संदर्भात?
मी शालिग्राम बोर्डे ह्या मंदिराच्या पंच कमिटीमध्ये विश्वस्त आहो. लहानपणापासून इथे राहिलेलो आहो, जन्मसुद्धा माझा इथला आहे. ह्या मंदिराचा पूर्व इतिहास सर्वांना माहिती आहे, कारण मी सुद्धा लहानपणापासून 1294ची घंटा बघितली आहे. ती घंटा जर आज चोरीला गेली नसती तर आम्ही हे मंदिर खरंच पुरातत्व विभागाकडे सादर केलं असतं की आम्हाला त्याचा दर्जा द्यावा, परंतु शासनाने आमच्यावर कृपा केली, क क्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे आणि त्यातूनच आम्हाला पुष्कळशे निधी मिळत आहे बांधकामासाठी.
अच्छा.
पण मंदिराच्या बांधकामासाठी तर निधी मिळत नसतो, विकास कार्याला मिळत असतो. आता मंदिराच्या बांधकामासाठी गावकरी मंडळी निधी उपलब्ध करत आहे. इतर गावातले म्हणजे बाहेरचे सुरत, अहमदाबाद, गुजरातपासून सुद्धा लोकांनी आम्हाला इथे दान दिलेलं आहे, देणगी दिलेली आहे. अपेक्षा हीच आहे की आता सर्वांनी अजून जोमात थोडंसं आपलं तन्मन धनाने आम्हाला मदत करावी आणि ह्या मंदिराचा जीर्णोद्धार जेवढ्या द्रुतगतीने होईल, शीघ्रतापूर्वक होईल, तेवढंच गावकऱ्यांसाठी आमच्यासाठी सुद्धा चांगलं आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की जीर्णोद्धारासाठी मदत करावी.
इथे काय काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य हेच आहे की महाशिवरात्रीला फार मोठी यात्रा भरते, श्रावण मास, नागपंचमी वगैरे फार मोठी यात्रा असते आणि जे कोणी महाराष्ट्रातून किंवा बाहेरचे गुजरातवाले आहे, बाजूच्या आपल्या पूर्ण विदर्भातले लोक आहे, ते येतात आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि परमेश्वर त्यांना इच्छित फल नक्की देतो, हे माझं मत आहे.
धन्यवाद.
बोला त्यांची प्रतिउज्जैनचा उल्लेख करा. प्रतिउज्जैनचा महाकालेश्वराचं
विदर्भाचं ज्योतिर्लिंग.
आपलं नाव आणि आपला परिचय काय आहे साहेब?
माझं नाव देवाजी बोधनकर.
हो.
म्हणजे एक विदर्भाचं कोणतं काय म्हणता आपण त्याला, विदर्भात आपलं कोणतं
विदर्भाचे ज्योतिर्लिंग.
ज्योतिर्लिंग, विदर्भातलं ज्योतिर्लिंग टाईमच इथे आहे. आणि म्हणजे याच्यातली विशेषता म्हणजे अशी आहे का आमच्या पाहण्यातून किंवा आमच्या पूर्वजांच्या सांगण्यातून जे लागणची जे साथ असते, ज्याला आपण हैजा म्हणतो, हे म्हणतो, किंवा आता कोरोनासारखा एक मोठी बिमारी झाली, असा वाघोलीतला एकही रुग्ण दगावला नाही.
हो. हो. हो.
म्हणजे विशेषता म्हणजे
अच्छा. या गावातला एकही रुग्ण दगावला नाही कोरोनामधून?
एकही रुग्ण करोनामध्ये नाही. अशी लागणची कोणती जरी लागणची बिमारी आली तरी या गावात असा ॲक्सिडेंट काही होत नाही.
अच्छा. हे कशामुळं?
ह्या मंदिराचं सत्व आहे तेवढं, असे पुरातन लोक सांगतात.
अच्छा. हे कशाचं मंदिर आहे?
शिवमंदिर
शिवमंदिर आहे. कधीपासून आहे?
खूप पुरातन आहे, तर त्याचा इतिहास आपल्याला माहीत, खूप म्हणजे 1200-1300 वर्ष आधी आहे.
अच्छा. तर या मंदिराचा आपला पूर्ण स्टडी आहे. या मंदिरासंदर्भात, या शिव जे काही हे मंदिर आहे त्या संदर्भात आपला पूर्ण विश्वास आहे.
वा वा, पूर्णच पूर्ण पूर्ण गावात आहे.
अच्छा. हा हा हा.
आणि येणारे जाणारे भक्त जे आहेत
कधी भरते यात्रा येते?
ते महाशिवरात्रीला
महाशिवरात्र. किती लोक येतात तरी?
बाबा भरपूर लोक आहेत. ते चालूच आहे परंतु 10, 20, 25 हजार लोक.
50,000च्या जवळ, 20-25 हजार.
20-25 हजार लोक.
Yuvraj Meshram, Star Maharashtra News, Nagpur.